नमस्कार मित्रांनो, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण बारामतीचा बाजार जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, लिंबू बघू शकता. या ठिकाणी लिंबू 20 पासून ते 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी पपई बघू शकता, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट या ठिकाणी 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. 50 का? या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कांदापात बघू शकता. कांदापात ही 10 ते 12 रुपये पेंडे याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, भेंडी बघू शकता. या ठिकाणी भेंडी 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता तुम्ही, हे 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर अशा क्वालिटीमध्ये भेंडी ही 25 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, वांग बघू शकता. वांग या ठिकाणी 30 पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भारी माल हा 50 रुपयांपर्यंत किलो, त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, फ्लावर बघू शकता. फ्लावर हे 250 ते 300 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी या ठिकाणी 20 ते 25 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बीट बघू शकता. या ठिकाणी बीट हे 10 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, बटाटा बघू शकता. बटाटा या ठिकाणी 18 पासून ते 20 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल बघू शकता तुम्ही. मित्रांनो, घोसावळा बघू शकता. या ठिकाणी घोसावळा हा 20 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या ठिकाणी आलं बघू शकता तुम्ही. आलं हे 40 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता. मित्रांनो, काळा घेवडा बघू शकता. या ठिकाणी काळा घेवडा हा 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
मित्रांनो, लसूण बघू शकता. लसूण या ठिकाणी 15पासून ते 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये माल बघू शकता, हा 35 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल हा 50 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. टॉप क्वालिटी माल हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता. कांदा या ठिकाणी 5 रुपयांपासून ते 16 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदा बघू शकता तुम्ही, हा 5 पासून ते 16 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, काशीफळ भोपळा बघू शकता. काशीफळ भोपळा हा 10 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी फ्लावरचे रेट वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. फ्लावर हा 150 पासून ते 300 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. चांगला माल हा 300 रुपयांपर्यंत कॅरेटने या ठिकाणी पाहायला मिळतो, तर हलका माल हा 150 रुपये या कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका या ठिकाणी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगला माल हा 60 रुपये किलो, त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणी शापू बघू शकता. शापू हे चांगला माल हा 15 रुपयांपर्यंत पेंडी याप्रमाणे गेलेला आहे. त्याचबरोबर हलका माल म्हणजे असा थोडासा पिवळा पडलेला माल हा 10 रुपयांपासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मेथी, त्याचबरोबर मेथी बघू शकता, 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाली. मेथी 20 रुपये पेंडी. त्याचबरोबर म्हणजे भारी माल हा 20 रुपये पेंडी याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयापासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 20 रुपये पेंडी याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयापासून सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये कारलं बघू शकता. कारलं हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, घेवडा बघू शकता. घेवडा हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता तुम्ही, 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, सीताफळ बघू शकता. सीताफळ या ठिकाणी 300 पासून ते 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये माल हा 300 पासून ते 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.